नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष, अष्टविनायक मित्र मंडळाचा पुढाकार. अष्टविनायक मित्र मंडळ, कदमवस्ती, तालुका हवेली हे गेली 25 वर्षांपासून गणेशोत्सवाचे आयोजन करत आहे. मात्र या काळात अनेकदा रस्त्याच्या दुरवस्थेबाबत ग्रामपंचायतीकडे सूचना देऊनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. उलट ग्रामपंचायतीकडून रस्त्याच्या कडेला असलेले ब्लॉक्स उखडून ठेवण्यात आले, परंतु ते पुन्हा बसवण्याचे काम झाले नाही. सध्या कदमवस्तीतील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. त्यामुळे अष्टविनायक मित्र मंडळाचे कार्यकर्ते पुढे सरसावले. त्यांनी स्वतःच्या पुढाकाराने रस्ते स्वच्छ करून नीटनेटके केले. रस्त्यामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या झाडांची छाटणी केली. तसेच ग्रामपंचायतीकडून करण्यात आलेले खड्डे मंडळाने जेसीबीच्या साह्याने बुजवले. वारंवार कळवूनही ग्रामपंचायतीने कोणतेही सहकार्य केले नाही. संबंधित क्षेत्र हे वॉर्ड क्र. 5 ग्रामपंचायत सदस्यांच्या अखत्यारीत असून ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेमुळे ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. या संदर्भात मंडळाचे सागर दत्तात्रय कदम, धीरज मधुकर कदम, निखिल सुनील कदम, दीपक सुभाष सरोज, ओकाऊर संभाजी पवार, रोहित गोकुळ झाकणे, ओम विशाल कदम, तेजस राम भालेराव या अध्यक्ष व सदस्यांनी ठळक घडामोडला माहिती देत सांगितले की, ग्रामपंचायतीकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्यानेच आम्हाला रस्त्यांची देखभाल स्वतः करावी लागली. अखेरीस अष्टविनायक मित्रमंडळाने जेसीबीची व्यवस्था करून कार्यकर्त्यांच्या मदतीने रस्ता स्वच्छ व नीटनेटका करून आपली जबाबदारी पार पाडली आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.